कायनेटिक चौक ते मल्हार चौक दरम्यान रस्त्याची दुरावस्था झाली असून यामुळे नागरिकांचे या रस्त्यावरून प्रवास करणे अत्यंत धोकादायक झाले आहे.
मागील पाच वर्षापासून कायनेटिक चौक ते मल्हार चौक हा र रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. हा रस्ता म्हणजे रेल्वे स्टेशन परिसर आणि पुणा हायवे याला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. परंतु मागील जे लोकप्रतिनिधी होते, माजी नगरसेवक, त्यांच्या निष्क्रिय निष्क्रियपणामुळे आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता झाला नाही. काही दिवसापूर्वी माजी नगरसेवकांनी या रस्त्याचं भूमिपूजन केलं, ते फक्त फोटोसाठी आणि फोटो सेशनसाठी आणि व्हिडिओसाठी. पण तसं पाहायला गेलं तर त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं काम झालं नाही. त्यांनी फोटो काढले आणि निघून गेले. आज इथं दोन चार दुर दिवसापूर्वी एक अपघात घडला आणि त्या अपघातात एका पोखरणा नावाक युवकाचा मृत्यू झाला. हे घटना अत्यंत वाईट होती. या घटनेची आम्ही तात्काळ माहिती आमदार संग्रामभाई जगताप यांना दिली आणि संग्रामभाई जगताप यांनी तातडीने प्रशासनाला आदेश दिले की कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता झाला पाहिजे. आणि आज त्यांच्या फोन जाताच आज प्रशासन खडबडून जागे झाले आणि त्यामुळे आज हा रस्ता रस्त्याच्या कामाला पॅचिंगला सुरुवात झालेली आहे. भविष्यात आम्ही आमदार संग्रामभाई जगताप यांच्याकडे भाजपचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून आम्ही संग्रामभाईला मागणी करणार काय, हा रस्ता पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. आणि आज हे पॅचिंगला सुरुवात होत आहे, त्याबद्दल मी आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जग जगताप आणि प्रशासनाचे मनपूर्वक आभार.
दगडांमुळं एक काल एक घटना घडली, पाच डोक्याला दगड लागला, एक या खड्ड्यामध्ये पण एक अपघात झाला, त्यात एखादा बळी गेलेला आहे. पण काल आम्ही एक सगळेजण आलो आणि आम्ही काल जे आंदोलन केलं व एक प्रशासनाला इशारा दिला होता की हे काम जर दोन दिवसात चालू झालं नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपात इथं आंदोलन करणार आहोत. व त्या संदर्भात आम्ही आज माननीय आमदार संग्राम भैयांशी पण आपण या संदर्भात चर्चा केली होती. त्यांनी लगेच प्रशासनाला आदेश देऊन हे काम लगेच चालू केल्याबद्दल मी प्रशासनाचे व माननीय संग्राम भैया जगतापचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथून पुढे नागरिकांची अशी हाल होणार नाही हीच आम्ही कायम काळजी घेऊ.
सर्वांनी मिळून पाहणी केली. त्या अनुषंगाने माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप यांनी दखल देऊन हे त्वरित कामाला, पॅचिंगच्या कामाला सुरुवात केली. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.